सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी मोहित महेश पाटील, वयवर्षे पंचवीस, राहणार दिंडोली हे कारने प्रवास करत असताना अज्ञात आरोपींनी त्यांना एर्टिगा कारने अडवले. त्यांना गण, गुप्ती व कोयत्याचा धाक दाखवून सोन्याचे दागिने व मोबाईल असा मुद्देमाल जबरदस्तीने लुटला. याबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी या घटनेची गंभीर दखल घेत पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना तपासाच्या सूचना दिल्या. त्यानुसार पोलीस पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्यात आलाय. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा माग काढण्यात आला व गुप्त माहितीच्या आधारे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संशयित आरोपींना कारवाडी येथे सापळा रचून अटक करण्यात आली. अटक आरोपींची नावे: सिद्धार्थ भाऊसाहेब कदम, वयवर्षे एकोणतीस, राहुल संजय शिंगाडे, वयवर्षे पस्तीस, सागर दिनकर भालेराव, वयवर्षे तीस, समीर रामदास माळी, वयवर्षे सव्वीस, दोन विधी संघर्षित बालक, सर्व पोहेगाव, तालुका कोपरगाव येथील रहिवासी असून विजय गणपत जाधव, वयवर्षे एकोणतीस, राहणार श्रीरामपूर येथील आहे. या आरोपींकडून एकूण नऊ लाख चौसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय, ज्यामध्ये नऊ लाख रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची इर्टिगा कार, पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे तीन मोबाईल, अकरा हजार रुपये किमतीच्या दोन एअर गन्स, तीन हजार रुपये किमतीचे तीन लोखंडी कत्ती, एक हजार रुपये क किमतीच्या एअरगन छऱ्या, चार हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या अंगठ्या व चैन असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तपासादरम्यान आरोपींनी संगमनेर, घोटी आणि वैजापूर येथे दरोडा टाकल्याची कबुली दिली आहे. गुन्ह्याची अधिक चौकशी सुरू असून पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन करत आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने ही उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात व पोलीस अंमलदार गणेश भिंगारदे, बाळासाहेब नागरगोजे, फुरकान शेख, प्रमोद जाधव, बाळासाहेब गुंजाळ, सागर ससाने, रमेश राजा अत्तार, रोहित येमूल, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, सुनील मालनकर, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, उमाकांत गावडे व चंद्रकांत कुसळकर यांचा समावेश होता.
शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना रात्री पहाटे रस्त्यात अडवून त्यांच्याकडे त्यांना शस्त्रांचा धाक दाखवून त्यांच्याकडून पैसे तसेच सोने लुटून नेण्याच्या घटनांमध्ये मागील एक दीड महिन्यामध्ये वाढ झालेली होती. गुन्ह्यात एर्टिगा वाहनाचा आरोपितांकडून वापर करण्यात आलेला होता. याबाबत कोपरगाव, संगमनेर तसेच नाशिक आणि संभाजीनगर ग्रामीण या विविध ठिकाणी गुन्हे दाखल झालेले होते.
गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी तपासाचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Thorat आणि टीमने सर्व घटनास्थळाचे C C T V footage आणि इतर माहितीचे आधारे कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथील राहुल शिंगाडे, सुयोग खंडीजोड, विजय जाधव याच्यासोबतच अजून चार साथीदार म्हणजे एकूण सात जणांचे टोळीला ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेलं इर्टिगा वाहन, दोन एअरगन, तीन कोयते आणि चार सोन्याच्या अंगठ्या असा ऐवज जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट.